नमस्कार, Swati Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे SoyabeanRice. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी सोयाबीन घेतले आणि आपल्याला सोयाबीन शेजवान राईस बनवायचा आहे. इथे मी शेजवान चटणी घेतले आणि इकडे तांदूळ घेतलेत. आता आपण गॅस पेटवून घेऊ. आता आपण गॅस पेटवू आणि तांदूळ शिजवून घेऊया. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. एक चमचा तेल टाकू, एक चम्मच, आणि हा भात शिजवून घेऊया. आता आपला भात जाळीमध्ये काढून घेतलाय मी, पाणी काढून घेतलं त्याचं. आणि इथे सोयाबीन पण आपले भिजून झालेत. इथे मी ब्लॅक सॉस घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय, व्हिनेगर घेतलंय एक चम्मच, एक चम्मच मिरीपूड घेतलाय आणि इथे भाज्या घेतल्यात. कांदा घेतलाय, शिमला मिरची घेतलाय, फरसबी घेतलाय, गाजर घेतलाय, हिरवी मिरची, लसूण, अद्रक. तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर तुम्ही ती पण घेऊ शकता, कोबी घेऊ शकता, जे तुम्हाला आवडत असेल त्या भाज्या घेऊ शकता. माझ्याकडे जे होत्या त्या मी घेतल्या. आता आपण आहे ना कढई गरम करत ठेवू आणि पहिले सोयाबीन आपला फ्राय करूया जरा तेलामध्ये. आता आपण तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम करून घेऊ. आता आपलं तेल तापलाय, आपण ह्याच्यामध्ये सोयाबीन फ्राय करून घेऊया. थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे सोयाबीनमध्ये पण मीठ लागेल, जरा चव येते. थोडीशी काळी पूड टाकूया त्याच्यावर. मोठ्याच गॅसवरती चांगले फ्राय करून घ्यायचे, म्हणजे चांगले चव लागते सोयाबीनला पण. आपले सोयाबीन फ्राय करून झालेत. आता आपण गॅस फास्टच ठेवायचा. त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकून घेऊ, हिरवी मिरची, आणि या भाज्या ना मोठ्या गॅसवरच पटकन फ्राय करून घ्यायचा. आता कांदा टाकून घेऊया. आपल्याला या भाज्या जास्त फ्राय हे शिजून नाही घ्यायचा, असं फ्राय करून घ्यायचं मोठ्या गॅसवरती. आता आपण या सगळ्या भाज्या टाकून घेऊ. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल त्या भाज्या टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. मोठ्याच गॅसवरती या फ्राय करून घ्यायच्या. आता आपल्या भाज्या फ्राय करून झाल्यात, आपण गॅस बारीक करूया. आता आपण भात टाकून घेऊ त्याच्यावर. टाकणार बसणार वाटतं. हा, आता आपण भात टाकून घेतलाय, मीठ टाकून घेऊ त्याच्यावर, मिरीपूड, ब्लॅक सॉस, व्हिनेगर आणि फ्राय केलेला सोयाबीन. आता आपण शेजवान चटणी टाकून घेऊ. मिक्स करून घेऊया. हे बघा, आपला आता भात तयार झालाय. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपल्या इथे सोयाबीन फ्राय शेजवान राईस तयार झालाय. तुम्हाला माझी डिश कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि ही डिश तुम्ही घरी करून बघा, खूप छान लागते. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.